नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारं माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. सगळेच सुंदर असतात, कोणाचं विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे जास्त महत्त्वाचं असतं. प्रश्न सतत उत्तरासाठी धावत राहतात, पर्याय मात्र अंतर वाढवण्याचं काम करतात. समस्या जीवनात विनाकारण येत नाहीत, त्याचं येणं एक संकेत आहे की आत्ता आपल्या जीवनात काहीतरी बदल आवश्यक आहे आणि हा बदल ज्याच्या लक्षात येतो तो मात्र आयुष्याचं सोनं करतो. आपल्याला जे जे हवं ते ते मिळालं असतं तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. आनंद साजरा करण्यासाठी कुठल्याच मुहूर्ताची गरज नसते, कारण जो आनंदाचा क्षण असतो ना तोच एक मुहूर्त असतो. 10 चांगल्या लोकांना जवळ केले तरी तुमचं काही बिघडणार नाही, पण एका चुकीच्या माणसाला जागा दिली तर तुमच्या आयुष्यात मोठा बिघाड झाल्याशिवाय राहणार नाही. साध्या सरळ स्वभावाची, दुसऱ्यावर सहज विश्वास ठेवणारी, दुसऱ्यांना पटकन माफ करणारी माणसंही मूर्ख नसतात, तर परमेश्वराने त्यांना जगातला सगळ्यात मोठा खजिना दिलेला असतो, तो म्हणजे त्यांचं पवित्र मन. साठवून ठेवलेल्या भावनांचा एकदा का उद्रेक झाला तर त्याचे होणारे परिणाम भयंकर असतात. बापाच्या पैशावर माज करणारी मुलं असतात, पण मुलाच्या पैशावर माज करणारा बाप नसतो. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारं माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. सगळेच सुंदर असतात, कोणाचं विचार, कोणाचं गुण, कोणाचं रूप, पण आपण कोणती सुंदरता बघतो हे महत्त्वाचं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या ह्या येतच राहतात, अडचणी येत राहतात, तेव्हा त्यातून जो मार्ग काढून पुढं जातो तोच आयुष्यामध्ये यशस्वी होतो. तुमचा जीवन प्रवास कुणीही समजून घेणार नाही, ते ठीक आहे, पण तुम्ही येथे आयुष्य जगण्याकरता आहात, इतरांना समजवण्यासाठी नाही. कारण तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही लोकांना तुमच्याबद्दल पूर्वग्रह दूषित असतात, तेच खरं मानून ते खुश असतात. तेव्हा लोकांचा विचार करू नका. आपण जन्मभर ज्या मी सोबत राहतो त्याचं स्वरूप आपल्याला कधीच कळत नाही. जीवनाचे सारे व्यवहार ज्या मनाच्याद्वारे आपण करतो ते मन कधीच आपल्या ताब्यात येत नाही. क्षणोक्षणी प्रपंचात सुख नाही अशीच सर्वजण तक्रार करतात, पण तो प्रपंच सोडायला कोणीही तयार होत नाही, हे मात्र खरं आहे. तेव्हा काही गोष्टींना आयुष्यामध्ये फाटा द्यायला शिका, सोडून द्यायला शिका. जर तुम्ही सोडून दिल्या तर तुमच्यातील बरेचसे प्रॉब्लेम हे कमी होत राहतात.
प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी समस्या असतेच, त्यामुळे आपणच जगातील दुःखी त्रस्ती व्यक्ती आहोत असा विचार करत असाल तर तो मनातून काढून टाका. प्रत्येक गोष्ट योग्य वेळेत योग्य त्या प्रयत्नांनी पूर्ण होणारच असते. गरज हवी असते ती फक्त तुमच्या स्वतःवर असलेल्या विश्वासाची. प्रयत्न करत राहा. निराशा, दुःख झालं तर पुन्हा पेटून उठा आणि कामाला सुरुवात करा. यश हे आपलंच आहे. जेव्हा आपली वाईट वेळ असते तेव्हा लोकही वाईट वागतात. चांगली वेळ आली की सगळे चांगले वागतात. दोष हा लोकांचा नसून वेळ आणि परिस्थितीचा असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, माणसं बदलण्यात वेळ वाया घालवू नका. आपली परिस्थिती कशी बदलता येईल याकडे स्वतःला झोकून द्या. बाकी गोष्टी, लोक, परिस्थिती आपोआप बदलतं. फक्त तुम्ही स्वतःला बदलून कामाला लागा. प्रगतीच्या वाटेवर असताना तुम्हाला असे बरेच लोक भेटतील जे कळत न कळत तुम्हाला नकारात्मक बनवतील, पण तुम्ही त्यांना प्रत्युत्तर देण्यात किंवा त्यांच्या बोलण्यातल्या मनात कुटत बसण्यापेक्षा ती ऊर्जा तुम्ही आणखी उत्तम कसे राहू शकाल यासाठी वापरा. हे तुम्हाला सामान्य ते असामान्यपर्यंत घेऊन जाण्यास मदत करतं. आपण ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी आपल्याला तेच मिळेल असं होत नाही, पण नकळत बऱ्याच वेळा असं काही मिळतं ज्याची कधी अपेक्षाच नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेले आशीर्वाद म्हणतो. तेव्हा कोणतीही अपेक्षा न ठेवता चांगलं काम करत राहा. एक ना एक दिवस देव तुम्हाला नक्कीच तुमच्या कर्माचं चांगलं फळ देतो. वेळ आणि आवश्यकतेनुसार माणसाची किंमत कमी जास्त होते. जसं की माशी चहात पडली तर चहा फेकून दिला जातो आणि माशी तुपात पडली तर माशी फेकून दिली जाते. आपली किंमत स्वतःला असू द्या. लोक वेळेनुसार आणि गरजेनुसार तुमची किंमत ठरवणार, पण त्यामुळे आपल्याला काहीही फरक पडायला नको. लोकांच्या मनाप्रमाणे जगायला गेलो तर कुणालाच आनंदी करू शकणार नाही. एक संत जपानमधील हिरोशिमा भागात प्रवास करत होते. त्यांनी जपानमधील एका लहान मुलाला विचारलं, तू जीवन कशासाठी जगतो आहेस? तेव्हा त्या लहान मुलानं आत्मविश्वासानं उत्तर दिलं, मी जपानसाठी जगत आहे. असे देशभक्तीचे विचार भारतातील सर्व जनतेच्या मनात असायला हवे. जर खरंच भारत देश हा एक महासत्ता असायला हवा असं आपल्याला जर वाटत असेल तर प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्ती असणं गरजेचं आहे, जसं की त्या मुलासारखी. जीवन हे मोबाईलमधील म्युझिक प्लेअर नाही की प्रत्येक वेळी आपल्या आवडीचे गाणे नेहमी वाजवू शकू. ते एक रेडिओ आहे. आपण तडजोड करणं शिकायला हवं आणि जीवनात जे काही येईल ते स्वीकारून आपल्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल कृतज्ञ राहून आनंदानं जगायला हवं. तरच आपण जीवनामध्ये खूप काही करू शकू. तेव्हा जीवन जगताना कोणत्याही एकाच गोष्टीमध्ये अडकून राहू नका.
पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त महत्त्व असतं. मरण्यापेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच सोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. गरिबी असली तरी लाजायचं नाही आणि श्रीमंती आली तरी माजायचं नाही. घर कितीही मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, तर घरात सुख किती आहे हे महत्त्वाचं आहे. आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते. मुळात सगळी संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तो जीवनात नेहमीच यशस्वी होतो. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा आणि नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती आहे. तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, तुमचं नशीब नक्कीच बदलेल. माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्याच सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगायला खरं किती मजा आली असती. कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीही न व्यक्त केलेल्या प्रेमामुळेच वाढत असतात. धनवान होण्यासाठी एक चांगल्या कामाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. या जीवनात पैसा खूप महत्त्वाचा आहे, पण पैशापेक्षा तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामी येतं. तेव्हा पैशाला जास्त महत्त्व न देता चांगलं काम करून आपलं पुण्य साठवण्याचा नक्की प्रयत्न करा. ते पुण्य एक दिवस तुम्हाला नक्की चांगल्या रूपात भेटत असतं. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.